Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम छान अशी हरभऱ्याची रस्सा भाजी किंवा चण्याची आपण अशी रस्सा भाजी बनवलेली आहे. एकदम छान अशी ही भाजी बनलेली आहे बघा, मस्त होते बघा. आपण हे हरभरे रात्रभर भिजत घालून हे चणे छान असे एकदम मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे बघा. झटपट होते बघा छान अशी आणि चवीला एकदम कमी साहित्यात आपण बनवलेले आहे, तरी पण एकदम छान अशी चवीला छान झालेले आहे मस्त. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मस्त होते बघा. तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी इथे हे हरभरे किंवा चणे रात्रभर छान असे भिजवून घेतलेले आहेत बघा. स्वच्छ धुवून मी भिजत घातले होते आणि छान असे रात्रभर एकदम छान भिजलेले आहेत बघा. आता हे मी शिजवून घेणार आहे, त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे बघा. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि हे मी हरभरे यामध्ये घालून घेणार आहे, चणे यामध्ये घालून घेणार आहे बघा. आता इथे बघा मी कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये चणे घालून घेते मी. आता यातलं यातलं मी पाणी काढलेलं आहे आणि मी यात चणे घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. अंदाजे दोन ग्लास मी पाणी घातलेलं आहे. यामध्ये थोडीशी पाव चमचा मी हळद घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. झाकण लावलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर मी इथे तीन शिट्ट्या इथे करून घेते बघा. छान असं झाकण लावून मी तीन शिट्ट्या करून घेते आणि तीन शिट्ट्यांमध्ये चणे आपले छान असे शिजलेले आहेत बघा. मी झाकण काढून दाखवते, एकदम मऊसुद्धा असे शिजले जातात बघा. इथे बघा छान असे शिजलेले आहेत बघा, तुम्हाला मी दाखवते. मऊसुद्धा असे शिजलेले आहेत बघा. आपले हरभरे छान असे शिजलेले आहेत. आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे बघा कढईमध्ये एक छोटी पळी तेल घालून घेते. झटपट अशी भाजी बनते बघा. आणि त्यामध्ये थोडंसं तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे आणि पाव चमचा पाव चमचा मोहरी मी एकत्रच घालून घेतलेला आहे. छान असं जिरे मोहरी फुलल्यानंतर एक मिडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. आणि कांदा आपल्याला असा छान असा एकदम छान सोनेरी सोनेरी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे बघा. इथे कांदा आपला छान असा परतून घ्यायचा. कांदा छान परतून झालेला आहे, इथे बघू शकताय तुम्ही. आणि यामध्ये आता मी इथे आ आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, वाटून घेतलेले आहे, ते घालून घेते. इथे बघा पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर असं हे मी वाटून घेतलेलं आहे, ते घालून घेते. आणि यामध्ये छान असं कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा इथे छान असं मी परतून घेते. बघा छान चव लागते. बघा इथे बघा कांद्याबरोबर हे छान असं परतून घेतलेलं आहे. बघा कच्चेपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. आणि यामध्ये बघा आपण शिजताना हळद घातलेलीच आहे, त्यामुळे इथे फक्त मी लाल तिखट घालून घेते, बाकीचे काही मसाले घालणार नाही. दीड चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. आता लाल तिखट घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे शिजलेले चणे आहेत ते घालून घेते. तर चणे शिजलेले आहेत, त्यातलं थोडंसं पाणी मी काढलेलं आहे, अंदाजानेच मी पाणी घालणार आहे. शिजलेलं बघा मिक्स करून घेते. आणि मी अजून जे शिजलेलं पाणी काढून ठेवलं होतं ते घालून घेते याच्यामध्ये. ते बघा छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर भाजी अजून भाजीमध्ये रस्सा हवा असेल तर गरम पाणी घालू शकता. इथे बघा पाणी काढून ठेवलेलं सगळं पाणी मी घातलेलं आहे. इथे बघा यामध्ये आता जे चणे आपण शिजलेले आहेत त्यातले मी थोडेसे काढले होते आणि मिक्सरला थोडेसे असे वाटून घेतलेले आहे, म्हणजे आपली भाजी मिळून येते. बघा त्यातलंच थोडंसं रस्सा घ्यायचा आणि याच्यामध्ये मिक्स करून या याच्यामध्ये रस्स्यामध्ये मिक्स करून घालणार आहे, म्हणजे भाजी आपली दाटसर होते आणि चव पण छान लागते बघा आपल्या भाजीला. हे छान असं मी मिक्स करून घेते. आपण मीठ शिजताना घातलं होतं, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मीठ चेक करून घालू शकता. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेते. तीन ते चार चमचे मी कूट घालणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं. बघा इथे छान अशी भाजी मिळून येण्यासाठी छान असं चार चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे सगळं मी मिक्स करून घेते. बघा चार चमचे कूट घातलेलं आहे आणि हे मिक्स करून आता आपल्याला याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा आपल्याला चणे इथे पाच मिनटं झालेले आहेत. बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी पाच मिनटानंतर एकदम अशी थोडीशी घट्ट झालेली आहे. बघा शिजल्यानंतर छान लागते. आपण चणे शिजवूनच घेतलेले आहेत, त्यामुळे भाजीला जास्त वेळ लागत नाही. सगळ्यात शेवटी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. जे कोथिंबीर घातलेलं आहे मी मिक्स करून घेते. बघा भाजी छान आपली झालेली आहे. झटपट अशी आपली हरभऱ्याची चण्याची भाजी तयार झालेली आहे. बघा छान अशी. आता मी छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता मी गॅस बंद करून घेते. भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भाजी एकदम मस्त लागते. मी सर्व केलेले आहे बघा, भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा छान अशी लागते बघा, मस्त झालेले आहे बघा, मस्त होते बघा. छान पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चविष्ट अशी झालेली आहे बघा आणि झटपट अशी कमी साहित्यात मस्त चविष्ट अशी ही भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि आपली एकदम साधी सोपी अशी ही भाजी रेसिपी आहे बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे, पण चविष्ट बनते. तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी बनवून बघा. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.